नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, चित्रपट अभिनेता Saif Ali Khan याच्यावर हल्ला झाला गुरुवारी, म्हणजे अगदी मध्यरात्री तो हल्ला झालेला आहे आणि घरामध्येच एक कोणतरी अज्ञात व्यक्ती जी आहे त्याच्याशी झालेली झटापट आणि त्याच्यात चाकूने हा हल्ला केला गेला. त्याच्यात काही जखमा ज्या आहेत गंभीर स्वरूपाच्या या सैफ अली खानला झाल्या आणि त्यानंतर त्याला म्हणजे मध्यरात्री साडेतीन वाजता जवळपास रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. आता ही घटना घडल्यानंतर सकाळीच सगळीकडे या घटनेची माहिती लोकांपर्यंत पोचली आणि वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ही घटना नेमकी काय घडली वगैरे याविषयी लोकांची चर्चा सुरू झाली. आता त्यावर अर्थातच महाराष्ट्रामध्ये सध्या राजकीय वातावरण जे आहे ते बदललेलं आहे संपूर्णपणे. गेल्या काही वर्षातलं राजकारण आपण पाहिलं, त्यानंतर आता एक पूर्णपणे बहुमताचं असं सरकार आलेलं आहे आणि अशा सरकारमध्ये स्वतः Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री आहेत आणि गृहमंत्रीसुद्धा आहेत. याआधी ते गृहमंत्री होते पण उपमुख्यमंत्री होते. मात्र वारंवार महाराष्ट्रामध्ये कुठेही काही घटना घडली की कसं गृहमंत्रालय कमजो कमकुवत आहे किंवा गृहमंत्रालयाचा कसा दोष आहे हे सांगितलं जात होतं. कोणती घटना घडू दे, कोणत्याही बाबतीत असू दे, मग ते महिलांच्या संदर्भात असू दे, मुलांच्या संदर्भात असू दे, अपघाताच्या संदर्भात असू दे, त्याविषयी गृहमंत्रालयाला जबाबदार धरणं हे एक प्रकारची एक प्रकारचा छंद जो आहे तो महाविकास आघाडीच्या नेत्यांना जडलेला होता. तो छंद जो आहे तो अजूनही कायम आहे. आणि आता ही सैफ अली खानची घटना घडल्यानंतर त्याच्यात कोणकोणते पैलू असू शकतात हे सगळे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगायला सुरुवात केली. आणि त्याच्यामध्ये अर्थात त्यांची कल्पनाशक्ती जी आहे त्याच्या मर्यादा एवढ्या मोठ्या आहेत की काही सुचू शकतं त्या ठिकाणी, म्हणजे त्याला काय धरबंध नाही आहे, काही सुचू शकतं की हे कशामुळे घडलं असेल. म्हणजे एक प्रकारे एखादा लेखक असतो, एखादा रहस्यकथा लिहिणारा लेखक असतो, त्याला जसं काय काय वेगवेगळ्या कल्पना सुचत असतात तशा महाविकास आघाडीतल्या नेत्यांना या कल्पना सुचत असतात. कदाचित ते सुद्धा एखादी अशी रहस्यकथा निश्चितपणे लिहू शकतील. तर जितेंद्र आव्हाडांनी लगेच याच्यामध्ये एक मुस्लिम अँगल शोधला आणि सैफ अली खानचा मुलगा तैमूर, याचं नाव तैमूर असल्यामुळे जे काही सोशल मीडियावर टीका केली जाते, आरोप होतात, वाद निर्माण केले जातात, तर त्यामुळेच कुठेतरी हा हल्ला केला गेला असावा असा निष्कर्ष स्वतःच काढला. आता त्याच्यामागे काय तथ्य आहे, कोणी त्याच ठिकाणी अशा सूत्रांनी कोणती माहिती दिली होती असं काही नाही. आपल्याला वाटलं आपण बोलून टाकलं, कारण आपल्याला लोकशाहीने अधिकार दिलेला आहे असं म्हणायचं आणि त्यामुळे आपल्याला मनात येईल ते बोलायचं. संजय राऊत म्हणाले याच्यामध्ये मोदींचा अँगल आहे, कारण काही दिवसांपूर्वी Raj Kapoor यांच्या शताब्दीनिमित्त किंवा जयंतीनिमित्त जो कार्यक्रम घ्यायचा त्यासाठी संपूर्ण कुटु कपूर कुटुंब जे आहे ते मोदींना भेटायला गेलं होतं. सैफ अलीसुद्धा त्याच्यात होता त्या सगळ्या कुटुंबासोबत. अर्थात करीना कपूरचा नवरा असल्यामुळे तो सुद्धा त्याच्यात होता. तर तो मोदींना भेटायला गेला आणि असं असताना सुद्धा सैफ अली खानवर हल्ला होतो, त्यामुळे मोदींना धक्का बसला असेल असा निष्कर्ष संजय राऊतांनी काढला. अर्थात या सगळ्यांकडे हास्य हास्यास्पदच हे सगळे वक्तव्य आहेत, त्यामुळे त्या दृष्टीनेच बघायला पाहिजे. पण ही अशी विधानं या नेत्यांनी करायला सुरुवात केली. कायदा आणि सुव्यवस्था कुठे आहे, कोणी कोणाच्या घरामध्ये घुसतोय आणि दरोडे घालतोय, अशा पद्धतीची विधानं करायला सुरुवात झाली. आता याच्यावर कडी केली ती सुप्रिया सुळेंनी. सुप्रिया सुळेंचा असाच एक व्हिडिओ समोर आला ज्याच्यामध्ये त्या बारामती बारामतीमध्ये आहेत आणि तिथे काहीतरी वेगवेगळ्या प्रश्नांवर त्या त्या ठिकाणी माहिती कर करून घेण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यासाठी त्या बारामतीमध्ये होत्या. आणि त्याच वेळेला पत्रकार तिथे जमलेले होते. एका वाहिनीचा पत्रकार जो आहे तो सांगतोय, व्हिडिओमध्ये दिसतंय ते, की आता सुप्रिया सुळे ज्या आहेत त्या सैफ अली खानच्या घरी फोन लावणार आहेत आणि काय नेमकं घडलंय ते जाणून घेणार आहेत. मग त्याच वेळेला सुप्रिया सुळेंनी तो फोन काढला, स्वतःचा फोन लावला आणि मग फोनवर जे संभाषण आहे ते ऐकण्यासाठी, लोकांनाही ते ऐकवण्यासाठी सगळे जे बूम आहेत ते त्या मोबाईल फोनच्या दिशेने लावले गेले.
Hello? Hey Lolo, all okay? Are you sleeping? What happened? So Bebo is in the hospital with him. Oh, she's just sleeping. God, what a trauma. Mom, dad, okay, na? Yeah, don't tell them only. How did he come into the house, Lolo? So scary. Anyway, listen, if please get some sleep, please tell Bebo and uh, Saif I called. I won't disturb. Just keep me posted on what goes on, huh? Big hug. Take care. Anything I can do, let me know. And get some sleep, huh? But chalo, Saif is also home, right? Oh no, he'll stay in the hospital.
आणि मग सुप्रिया सुळे यांचा इंग्रजीमधला संवाद सुरू झाला आणि त्याच्यामध्ये मग लोलो, बेबो ही नावं जी आहेत ती ऐकायला येऊ लागली. लोलो म्हणजे करिश्मा कपूर, जी करीना कपूरची मोठी बहीण, आणि बेबो म्हणजे Kareena Kapoor. तर ही नावं ऐकल्यानंतर स्वाभाविकच पहिलं जो फोन आहे तो करिश्मा कपूरला लावलेला आहे हे स्पष्ट झालं. आणि त्यावेळेला मग काय नेमकं घडलं हे जाणून घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. कुठेतरी मध्ये आपल्याला चिंता वाटत असल्याचंही त्या म्हणाल्या. बेबो काय करते, Kareena Kapoor काय करते, तर ती हॉस्पिटलमध्ये आहे असं समोरून सांगण्यात आलं. आणि हा सगळं संभाषण जे आहे ते इंग्रजीमधून सुरू आहे. सुप्रिया सुळे चिंता व्यक्त करतायत, समोरून काय नेमकं माहिती मिळते आपल्याला ऐकायला येत नाहीये, पण नावं जी बोलतायत, उल्लेख करतायत त्यावरनं लक्षात येते की समोरची व्यक्ती कोण आहे. मग त्याच्यात मग बाकीच्या कुटुंबियांना तुम्ही माहिती दिली दिली असेल तर देऊ नका, त्यांना टेन्शनमध्ये टाकू नका, असं असा सल्ला जो आहे तो सुप्रिया सुळे देत आहेत. त्याच्यामध्ये नीतू सिंग वगैरे यांची नावं ते घेत आहेत.
आणि शेवटी मग विचारतायत की सध्या सैफ कुठे घरी आहे का? मग तिथून कळतं की नाही तो हॉस्पिटलमध्ये आहे. हे सुप्रिया सुळे या खासदार आहेत, या सगळ्या संभाषणावरनं दिसून येतं. म्हणजे हसावं की रडावं असाच प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो की नेमकं हे संभाषण करण्यामागचा उद्देश काय आहे आणि तो मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा काय उद्देश आहे. हे कपूर कुटुंबियांशी सुप्रिया सुळे किंवा शरद पवार या कुटुंबाचा किती घनिष्ठ संबंध आहेत, किती घरगुती संबंध आहेत. आम्ही कसे करिश्मा कपूरला लोलो म्हणतो किंवा Kareena Kapoor ला बेबो म्हणतो, याच्यामध्ये रस आहे. म्हणजे हे लोकांना सांगायचं आहे का, काय नेमकं कारण आहे? किंवा आपण इंग्रजीमध्ये कसा संवाद साधतो आणि बाकीच्या आपल्या अवतीभोवती असलेले कसे क्षुद्र जीव आहेत त्यांना काही इंग्रजी वगैरे येत नाही, आपण कसा इंग्रजीमध्ये संवाद साधतो अशा सगळ्या लोकांशी, आपलं काय स्थान आहे? लोलो म्हणजे करिश्मा कपूरच्या फोनमध्ये आपला फोन सेव्ह आहे, आपण फोन केला की लोलो लगेच तिथून फोन उचलते आणि भराभर माहिती द्यायला सुरुवात करते. हे दाखवायचे का महाराष्ट्रातल्या जनतेला? ते काहीच कळायला मार्ग नाही. बरं, सकाळी गुरुवारी ही सगळी घटना जी आहे त्याची माहिती सकाळी सहा ते सातच्या दरम्यान सगळ्या सोशल मीडियावर यायला सुरुवात झाली की सैफ अली खानवर हल्ला झाला. प्रत्यक्षात सगळी माहिती आली नव्हती, पण हल्ला झाल्याची बातमी यायला लागली आणि मग सगळ्यांच्या सोशल मीडिया, कोणी ग्रुपवर टाकली होती, कोणी फेसबुकवर टाकली असेल, कोणी आणखी कुठल्या सोशल मीडियावर टाकली असेल, असं करून ती चर्चा सुरू झाली की काय नेमकं झालंय का, कशा पद्धतीचा हल्ला आहे, कोणी केलेला आहे. आणि मग तिथून बातमी आली की सैफ अली खानला रुग्णालयात दाखल केलेलं आहे, I C यूमध्ये दाखल केलेलं आहे, काही वार अंगावर झालेले आहेत, काही जखमा गंभीर स्वरूपाच्या झालेल्या आहेत. हे सगळं सकाळीच कळतंय लोकांना, तरी सुप्रिया सुळेंना ही माहिती अजून झालेली नाही. आणि त्या म्हणतायत Saif Ali Khan कुठे आहे, तर हॉस्पिटलाइज आहे, हे समोरून सांगण्यात येतं तेव्हा त्यांना कळतं. बरं, हे जर माहिती नसेल तरी हरकत नाही, नसू शकते माहिती एखाद्याला, पण ते सगळ्या मीडियासमोर हे सांगण्याचा हा जो संवाद आहे हा सगळ्या मीडियासमोर कथन करण्याचा काय आवश्यकता आहे? हे हास्यास्पदच ठरतं. मुळात आपण कोणालाही फोन करतो, तुमचे करीना कपूरशी करिश्मा कपूरशी काय संबंध आहेत हे तुम्ही वैयक्तिक त्यांना फोन करून त्यांना विचारू शकता की काय नेमकं घडलेलं आहे, काय आपण मदत करू शकतो, हे तुमचं असेल. ते काय सर्वसामान्य लोकांना ते जाणून घेण्याची अजिबात इच्छा नाही, पण ते अगदी लाईव्ह दाखवण्यात आलं.
म्हणजे किती काळजी आहे आपल्याला कपूर कुटुंबाची किंवा Saif Ali Khan कुटुंबाची. म्हणजे हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याखाली अनेक लोकांनी प्रतिक्रिया दिल्या. मग सुप्रिया सुळेंनी संतोष देशमुखांना, जे आता हत्याकांडाची जी चर्चा सुरू आहे बीडमधल्या, त्या Santosh Deshmukh कुटुंबाला कधी असा फोन केला होता का? हा प्रश्न लोक विचारतायत. म्हणजे लोकांना किती आकलन आहे बघा या सगळ्या घटनेचं गांभीर्य किती लोकांना कळतं की आपण जे दाखवतोय ते एका कलाकाराबद्दल दाखवतोय, त्याच्या हल्ला झाला, ही घटना जी आहे दुर्दैवी आहे किंवा त्याचा तपास होईल, पण त्याचं कसं स्वतःची लोकप्रियता मिळवण्यासाठी, स्वतःला प्रसिद्धी मिळवण्यासाठी किती त्याचा उपयोग करायचा, कोणत्या मर्यादेपर्यंत उपयोग करायचा याचंही भान असलं पाहिजे. म्हणून लोक विचारतात की संतोष देशमुखांच्या कुटुंबाला कधी सुप्रियांनी फोन केला होता का? तो केला नाही, पण सैफ अली खानच्या घरी लागल फोन केला आणि प्रत्यक्ष मीडियासमोर केला, दाखवलं की मी बघा कशी त्यांचे माझे घनिष्ठ संबंध आहेत, फोन केल्या केल्या माझा फोन उचलला जातो. त्यामुळे हे सगळं हास्यास्पद दिसतं. म्हणजे एक घटना घडते, त्या घटनेचं काहीतरी गांभीर्य ठेवलं पाहिजे, ते न ठेवता आपला वाह्यातपणा जो आहे तो दिवसभर करत राहायचा. मी एक एक अनुभवी नेते जे असतात त्यांचंही वैशिष्ट्य असतं की त्यांनी कशा पद्धतीने त्या घटनेकडे पाहिलं पाहिजे, त्या घटनेबद्दल कशा पद्धतीने त्याची प्रतिक्रिया दिली पाहिजे. पण तसं न होता आपल्याला मनाला येईल ते, आपल्याला जे काही कल्पनाच्या पलीकडे जे सुचतं तेच लोकांसमोर सांगायचं. आपल्याला मनाला येईल तसा तपास जो आहे तो स्वतःच करायला सुरुवात करायची सी I डीच्या थाटामध्ये. हे पोलीस करतायत तो तपास वेगळा, यांचा तपास आधीच सुरू होतो. सगळ्या शंका कुशंका घेऊन होत मोकळे होतात. इथून हल्ला झाला असेल, याने केला असेल, याने मारलं असेल, या हे कारण असेल, हे सगळं बोलून मोकळं व्हायचं, थांबायचं नाही अजिबात, वेळ वाया जाऊ द्यायचा नाही. हे सध्याच्या नेत्यांचं एक वैशिष्ट्य बनलेलं आहे, विशेषतः Mahavikas आघाडीतल्या नेत्यांचं, आणि त्यामुळे ते हास्यास्पद ठरतं. तर सुप्रिया सुळेंचं हे जे काही व्हिडिओ आहे तो इतका हास्यास्पद आहे की सुप्रिया सुळेंची हास्यजत्रा आहे असं म्हणावं लागेल. त्यांच्यासारख्या एका अनुभवी नेत्यांनी इतकी वर्ष खासदारकीची जबाबदारी पार पाडणाऱ्या आणि वारंवार सांगणाऱ्या की लोकसभेमध्ये कशा पद्धतीने मी प्रश्न मांडते, त्यांनी हा जो काही मुद्दा आहे तो अशा पद्धतीने एका हास्यास हास्यास्पद अशा पातळीवर नेऊन ठेवला असं त्याच्यातून दिसून येतं. तुम्ही ऐकला असेल आता व्हिडिओ, आमच्या या व्हिडिओमध्ये त्याची क्लिप आम्ही दाखवलेली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.